महाराष्ट्रात पावसाचा धडाका, कोकणात मुसळधार, विदर्भ मराठवाड्यात वादळी पाऊस. आज सात जुलै महाराष्ट्रात मान्सूनने जोर धरला आहे. आज मान्सून महाराष्ट्रात पूर्ण जोमात आहे. हवेचा दाब एक हजार दोन ते एक हजार चार हेक्टापास्कल, सापेक्ष आर्द्रता साठ ते ऐंशी टक्के आणि ढगाळ वातावरणामुळे पावसाचा जोर वाढत आहे. कोकणात तर पावसाचा कहर सुरू आहे, तर मराठवाडा आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली आहे. पाहूया दुपारनंतर राज्यात कशी असेल पावसाची स्थिती. कोकणात मुसळधार पावसाचा तडाखा. आज मुंबईत हलका ते मध्यम पाऊस पडणार आहे, पण काही भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला आहे. कोकणात पावसाचा खरा जल्लोष. रायगड आणि रत्नागिरीत एक्केचाळीस ते अठ्ठेचाळीस मिमी पाऊस, तर सिंधुदुर्गात काही ठिकाणी शंभर मिमीपेक्षा जास्त पावसाची नोंद होऊ शकते. या भागात हवामान खात्याने मुसळधार पावसाचा अलर्ट जारी केला आहे. घाटमाथ्यावर पावसाने थैमान घातलं आहे. पुणे आणि साताऱ्यात मुसळधार पावसाची शक्यता, तर कोल्हापूरमध्ये सत्तावीस मिमी पावसाचा अंदाज आहे. या भागासाठी येलो अलर्ट लागू आहे. सांगलीतही सहा ते आठ मिमी पाऊस पडणार. सोलापूर, नगर येथे मात्र पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यात वादळी पावसाची हजेरी. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडणार आहे. नांदेड, धाराशिव येथे पावसाची विश्रांती पाहायला मिळू शकते. विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर. भंडारा आणि गोंदियात पंधरा ते सोळा मिमी, तर चंद्रपूरमध्ये दहा मिमी पाऊस अपेक्षित आहे. गडचिरोली जंगलमय भागात पूरजन्य परिस्थितीचा धोका, स्थानिकांना सतर्क राहण्याचा सल्ला. पश्चिम विदर्भात म्हणजे बुलढाणा, अकोला येथे चौदा ते एकोणीस मिमी पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रात पावसाची प्रतीक्षा. जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यात आज हलका पाऊस किंवा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे.